लाडकी बहीण योजना ही आम्ही 1500 रुपयांनी सुरू केली आणि सरकारची ताकद लाडक्या बहिणींनी वाढवली, सरकारला ताकद दिली, बळ दिलं, आर्थिक ताकद वाढली, तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जातील हे आमचं आश्वासन आहे.
विरोधकांकडून टीका होते.
त्यामुळे विरोधक काय, विरोधकांना काय, विरोधकांनी सुधारावा. महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना विरोधी पक्षनेता बनण्या इतकं पण संख्याबळ नाही दिलं, लँडस्लाईड मॅन्डेट दिले आम्हाला, पूर्ण दैदिप्यमान असा विजय मिळालेला आहे. आणि म्हणून आम्ही जे बोललो ते बोललो, प्रिंटिंग मिस्टेक झाली असं म्हणणारं आमचं सरकार नाही. त्यांनी म्हटले पैसे नाही मिळणार, मी म्हणालो पैसे देणार. कसे देणार? बोले 2.5 तासात तुमच्या खात्यामध्ये काय म्हणतो आपण, हा RTGS होणार. आणि आम्ही तिकडून निघाल्यानंतर त्या खात्यात त्या RTGS पैसे झाले, त्यांनी आम्हाला फोन केला, पैसे मिळाले. आणि त्याला देखील मनाचा मोठेपणा लागतो भाई, काय त्याला द्यायचा दानत लागते, देना बँक पाहिजे, लेना बँक नाही. असं काय करताय? आणि गेल्या काय, आणि म्हणून महिला सशक्तीकरणाचं एक प्रतीक म्हणजे आमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. निवडणुकीत लाडक्या बहिणींनी आम्हाला भक्कम पाठिंबा दिला. आमच्या या हिट नाही सुपरहिट झालेल्या योजनेची प्रचिती आणि प्रसार देशभर पसरला. अनेक लोकांनी त्याचं अनुकरणही केलंय, ते पण मिळतील. आणि आम्ही जे बोललोय ते सगळं करणार आहोत. आणि म्हणून या सुपरहिट योजनेबद्दल विरोधकांनी विषारी प्रचार केला, कोर्टामध्ये गेले, योजनेत खोडा घातला, म्हणाले चुनावी जुमला आहे, पैसे काय मिळणार नाहीत. परंतु ज्यांनी योजनेत खोडा घातला त्या सावत्र भावांना निवडणुकीमध्ये आमच्या लाडक्या बहिणीने चांगला जोडा दाखवला. आणि म्हणून त्यांना नाही बोलत आपण, तू काय त्यांना सांगतोय, सावत्र भावांना. आणि म्हणून आणि त्यानंतरही सुधारणा होत नाही, आमच्यावर आरोप सुरूच आहेत. लाडक्या बहिणी अचानक सावत्र कशा झाल्या, त्यांनी 2100 रुपये कधी देणार, त्यांची नावं का वगळताय? एक लक्षात ठेवा सावत्र भावांनो, तुम्हाला नाही बोलत, आम्ही आमच्या लाडक्या बहिणींचे सख्खे भाऊ म्हणून काम केलंय, निर्णय घेतलेला आहे आणि योजनेचे कुठलेही निकष बदललेले नाहीत. पहिली गोष्ट ही वस्तुस्थिती लक्षात घ्या. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना कधी अपात्र करण्याचं पाप आमचं सरकार करणार नाही आणि ही योजना कधी बंद होणार नाही, एवढी आपण खात्री बाळगा. योग्य ती आर्थिक तजवीज करून ही योजना राबवली जात आहे. आता 1500ची ओवाळणी 2100 रुपये कधी आणि कशी करण्याची याची आखणी जी आहे आम्ही शिस्तबद्ध पद्धतीने करतोय. आमचं हे सरकार प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही आहे, हेही लक्षात ठेवा. आम्ही जे बोललो ते बोललो. आता आर्थिक तजवीज जी आहे, तरतूद जी आहे, काटकसर करून जे काही करायचं आहे ते नक्की करू आणि या ठिकाणी याची देखील एक तजवीज करायला लागेल. आणि शेवटी आपल्या सगळ्या योजना सुरू ठेवायच्या आहेत, विकास प्रकल्प सुरू ठेवायचे आहेत, कमिटेड जो खर्च आहे तो आपल्याला द्यायचा आहे. हे सगळं जे करत असताना जे आम्ही बोललेलो आहे ते देखील आमच्या योजनेमध्ये आहे आणि नक्की त्याचं देखील काम चालू आहे. आणि त्यामुळे फेक नरेटिव्ह पसरवून काही केलं तरी सुद्धा आता लोकांना, कारण लोकांना आम्ही डायरेक्ट खात्यामध्ये पैसे दिले, डीबीटी, सचिनजी, तुम्ही म्हणत होता मिळणार नाही, आम्ही पैसे धडाधड टाकले खात्यामध्ये. निवडणुकीमध्ये आचारसंहितेमध्ये तुम्ही आचारसंहितेमध्ये पण तुम्ही त्याच्यामध्ये बाऊ कराल, ही योजना बंद केली निवडणूक आयोगाने केली असती समजा एक महिना, परंतु तुम्ही म्हणाले असते ही योजना बंद झाली म्हणून आम्हाला माहीत होतं, म्हणून पुढच्या महिन्याचे पैसे पण आचारसंहितेचे आम्ही दिले. त्याला देखील मनाचा मोठेपणा लागतो भाई, काय त्याला द्यायचा दानत लागते, देना बँक पाहिजे, लेना बँक नाही. असं काय करताय? आणि गेल्या काही दिवसापासून बिनबुडाच्या आरोप आहे, मला बोलू द्या, आरोपांचा चर्चेमध्ये त्यांनी सहभाग घेतलाय. सभापती महोदय, यंदाच्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात माननीय राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणावर मी या ठिकाणी सभागृहातल्या सदस्यांच्या प्रश्नांवर आणि अभिभाषणावर बोलण्यासाठी उभा आहे. सभापती महोदय, ऐतिहासिक मॅन्डेट घेऊन पुन्हा सत्तेत आलेल्या आमच्या महायुती सरकारचं हे पहिलंच बजेट अधिवेशन आहे. राज्यपाल महोदयांनी आपल्या अभिभाषणामध्ये महाराष्ट्राच्या विकासाचं जे सुस्पष्ट चित्र मांडलं त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण राज्यपालांनी जे विकासाचं चित्र मांडलं त्या चित्रामध्ये रंग भरणे महायुतीच्या गेल्या टर्ममध्ये मी मुख्यमंत्री होतो, देवेंद्रजी आणि अजितदादा आमच्या टीमने ते केलं याचं मला समाधान आहे. चर्चेत उपस्थित झालेल्या सर्व विषयांवर मी उत्तर या ठिकाणी देतोय. यातील high security number plate, toll, विदेशी गुंतवणूक अशा अनेक विषयात मी आणि मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी वस्तुस्थिती स्पष्ट केली आहे. पण काही लोकांना अजूनही समजलेलं आहे, पण त्याला म्हणतो आपण कळतं पण वळत नाही अशी परिस्थिती आहे, किंवा समजून घ्यायचंच नाही असं ठरवल्यानंतर त्याला काही पर्याय नसतो. गेले 3 वर्ष उद्योग राज्याबाहेर गेले, यावर विरोधी पक्षाची कॅसेट गेल्या 2.5-3 वर्षामध्ये अडकलेली आहे. जे लोकसभेत पसरवलं ते लोकांनी विधानसभेच्या नरेटिव्ह, खोटं नरेटिव्ह फेकून दिलं आणि खऱ्या अर्थाने याचा बोध तरी विरोधी पक्षांनी घेतला पाहिजे. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आमच्या महायुतीच्या नव्या सरकारची दमदार सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या बजेटमध्ये त्याचं प्रतिबिंबही आपल्याला उमटलेलं दिसेल. आता दुप्पट वेगाने आणि चौपट क्षमतेने या महायुती सरकारला पुढचं कामकाज करायचं आहे, कारण शेवटी जे लँडस्लाईड मॅन्डेट मिळालेलं आहे त्यामुळे आमची जबाबदारी वाढलेली आहे. आणखी जोमात काम करणं आहे आणि आणखी वेगवान निर्णय घेणं आहे. वास्तविक गेलं वर्ष आपल्या सर्वांसाठीच धकाधकीचं गेलं. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका त्यामध्ये आल्या.
महायुतीच्या 2.5 वर्षाच्या काळात ऐतिहासिक अशी विकास कामं केली आणि कल्याणकारी योजनाही आपण केल्या. त्या विकास कामांची जंत्री मी काही तर वाचत नाही, कारण त्याला फार वेळ लागेल, कारण आम्ही निर्णय एवढे घेतले की लोकाभिमुख निर्णय, रखडलेले प्रकल्प त्याला दिलेली चालना, त्याचबरोबर कल्याणकारी योजना, या सर्व विकास कामांच्या जोरावर लोकांनी, जनतेने आम्हाला भरघोस मताने लँडस्लाईड विक्टरी दिली. 232 सदस्य महायुतीचे निवडून आले. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे विक्टरी म्हणजे एवढा यश, एवढं जोरदार विजय या महाराष्ट्राला पहिल्यांदा मिळालेला आहे. महायुतीच्या सरकारच्या कामावर, परफॉर्मन्सवर लोकांनी शिक्कामोर्तब केलंय. आम्ही केलं काम निर्विवाद, म्हणूनच जनतेने दिला आम्हाला आशीर्वाद. खऱ्या अर्थाने असं म्हटलं तर वावगं ठरणार भाई, बरोबर आहे ना? हाय ते खरं आहे ना, मान्य केलं पाहिजे ना. आठवले, कधी कधी आठवायला लागतं. ते मित्रपक्षात आहेत ना, काही गोष्टी तुम्हाला विस्मरणात जातात आणि आम्हाला आठवतात. आणि म्हणून अंबादास आपले खऱ्या अर्थाने तुम्ही वैयक्तिक घेऊ नका, पण तुम्हाला लोकांनी नापास केलं आणि म्हणून महायुतीला पास केलं कामाच्या जोरावर. आणि विरोधी पक्षनेता नेतृत्वाखाली झाले ना, विरोधी पक्षनेता मिळण्या इतक्या सुद्धा जागा या ठिकाणी मिळाल्या. काही लोक म्हणत होते आम्ही याव करू त्याव करू, आम्ही निवडणूक आयोगाने आम्हाला फसवलं, सुप्रीम कोर्टाने आम्हाला विरोधात निकाल दिला, त्याचबरोबर EVMवर आरोप केले, EVM घोटाळा झाला. परंतु या ठिकाणी वस्तुस्थिती मान्य करणं खऱ्या अर्थाने आवश्यक असतं आणि त्यासाठी जे जनतेच्या न्यायालयात आम्ही जाऊ तिकडे आम्हाला न्याय मिळेल. जनतेच्या न्यायालयात देखील जनतेने तोंड कशी पाडलं ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून निवडणुका जिंकल्या, सत्ता आली म्हणजे आमचं काम झालं असं मानणाऱ्यांपैकी आम्ही बिलकुल नाही आहे. आणि म्हणून उलट जनतेने आम्हाला जे ऐतिहासिक मॅन्डेट दिला अध्यक्ष सभापती महोदय, त्यामुळे आमची जबाबदारी आणखी वाढलेली आहे. नव्या सरकारने पहिल्या दिवसापासून काम सुरू केलं. 100 दिवसाचं आढावा सुरू झाला. 100 दिवसामध्ये काय केलं पाहिजे याचा एक अजेंडा फिक्स झाला आणि रोज त्याचा आढावा आपण घेतोय. आणि खऱ्या अर्थाने त्यांना या 100 दिवसात देखील ज्या विविध कार्यालय असतील, विविध विभाग असतील, ते देखील जोमाने कामाला लागलेले आहेत. जी कामं तात्काळ आपण करू शकतो ती 100 दिवसामध्ये लोकांना मिळू लागली आहेत आणि त्याचा देखील समाधान आम्हाला आहे. कारण शासन आपल्या दारी आम्ही प्रयोग केला की यापूर्वी काय योजना नव्हत्या, लाभ नव्हते, लाभार्थी नव्हते, सगळं होतं, परंतु लाभ घेणारा माणूस चकरा मारणं, खेटे मारणं यामुळे तो लाभ सोडून देत होता. म्हणून शासन आपल्या दारी आम्ही परबसाहेब घेऊन गेलो लोकांच्या दारी. बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो, आणि म्हणून शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो. 5 कोटी लोकांना त्याचा फायदा झाला, 5 कोटी लोकांना.
आणि म्हणून ही दिशा जी आहे पुढच्या 5 वर्षाच्या विकासाची दिशा आहे. आणि म्हणून विरोधी पक्षाला सभागृहाबाहेरचं काम करण्यामध्ये इंटरेस्ट आहे. रोज सकाळी आपण पाहतो, मला वाटलं 2.5 वर्ष आपण केलं, 2.5 वर्षानंतर तरी थांबेल, पण ते रोज चालू आहे. ठीक आहे, विरोधी पक्षाचा तो अधिकार आहे. परंतु खरं म्हणजे विधानसभेचं अधिवेशन होतं जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी, आपल्या विधानसभेतल्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी, राज्यातल्या काही धोरणात्मक प्रश्नांना न्याय देण्यासाठी हे सभागृह आहे. आणि वरच्या सभागृहामध्ये तर आपल्याला खूप वाव आहे, खूप संधी आहे बोलण्यासाठी आणि प्रश्नांची उकल करून घेण्यासाठी. परंतु दुर्दैवाने या ठिकाणी सरकार चर्चा करायला तयार आहे, सरकार सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार आहे, परंतु त्यासाठी विरोधकांनी देखील त्या गांभीर्याने घेतलं पाहिजे. आणि या सभागृहामध्ये, हे सभागृह वरिष्ठ सभागृह आहे, याचा डेकोरम आहे, याचं पावित्र्य आहे, याचं मांगल्य आहे आणि ते देखील टिकवण्याचं काम आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून सरकार पूर्णपणे तुमचे जे जे विषय असतील त्याला समर्थपणे उत्तर द्यायला तयार आहे. आणि त्यामुळे या पुढच्या अधिवेशनात देखील आपण आपले विधायक प्रश्न मांडा, जनतेचे प्रश्न मांडा, महाराष्ट्राचे प्रश्न मांडा, आपल्याला उत्तर मिळतील आणि लोकांना न्याय मिळेल. खरं म्हणजे आता विरोधी पक्ष खऱ्या अर्थाने दिशाहीन झालेला दिसतोय, गोंधळलेला आहे. त्यांना केवळ आणि केवळ राजकारणच करायचं आहे, राजकारणाच्या पलीकडे त्यांना काही समजत नाही, उमजत नाही. आणि म्हणून काल मराठी भाषेच्या मुद्द्यावरही राजकारण करण्याचा प्रयत्न झाला.